कृषी सहाय्यक यांच्या प्रलंबित मागण्यासाठी आज राधानगरी तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. समान काम समान वेतन या धोरणानुसार कृषी सेवकांना कृषी सहाय्यक म्हणून नियमित करावे, कृषी सहाय्यकांच्या पदनामात बदल करावा, योजनांच्या अंमलबजावणीसाठी पायाभूत सुविधा पुरवाव्यात, पदोन्नतीसाठी जागांमध्ये वाढ करावी अशा विविध मागण्यांसाठी राज्यातील कृषी सहाय्यकांनी 15 मेपर्यंत असहकार आंदोलन पुकारले आहे. मागण्या मान्य न झाल्यास 15 मे पासून काम बंद आंदोलनाचा इशारा संघटनेने दिला आहे.
गेली 5 मे पासून आम्ही आंदोलनाच्या पावित्र्यात आहोत. यामध्ये सुरुवातीला आम्ही काळी फीत लावणे, दुसऱ्या दिवशी आम्ही सर्व शासकीय ग्रुपमधून व्हॉट्सअपमधून बाहेर पडणे आणि आजच्या दिवशी तालुक्याच्या ठिकाणी धरणे आंदोलन करत आम्ही हे आंदोलन राबवत आहोत. यामध्ये ह्या कृषी सहाय्यक संघटनेच्या प्रमुख मागण्या आहेत की ज्या कृषी सहाय्यकांना ऑनलाईन कामासाठी शासनानं तगादा लावला जातो त्यासाठी लॅपटॉपची फार आवश्यकता आहे. यासाठी आम्ही कित्येक वर्षे मागणी करतो की आम्हाला लॅपटॉप मिळावा. यातून शासनाचं काम सुलभ होण्याकरिताच आम्ही हे आंदोलन करत आहोत. दुसरी आमची छोटीशी मागणी आहे की आमच्या हाताखाली ज्या पद्धतीनं प्रत्येक संवर्गाला कामगार दिलेले आहेत किंवा त्या ठिकाणी काम करण्यासाठी व्यक्ती नेमलेले आहेत, त्या अंडर आमच्याकडे कृषी मित्र नेमा अशी आम्ही मागणी करत आहोत. कृषी सेवक पदनाम गेली 10 ते 15 वर्षापासून आम्ही सहाय्यक कृषी अधिक पदनाम हे करावं अशी इतकी आम्ही कित्येक वर्षापासून मागणी करतोय. या छोट्या छोट्या मागण्या शासनाच्या अखत्यारीत असून त्या सहज मान्य केल्या जाऊ शकतात, पण ह्या आमच्या मागण्याला शासनानं दुर्लक्ष केल्यामुळं आम्ही ह्या वर्षीपासून खूप मोठ्या पद्धतीनं आंदोलन करत आहोत. 15 मेपर्यंत जर आमच्या ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आमचं पूर्णपणे शासनाशी असहकार्य असेल आणि काम बंद आंदोलन असेल.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.